वळूया पुढील बातमीकडे. Ashwini Bidre खून खटल्याचं प्रकरण सुरू आहे. कोर्टरूममध्ये केस ऐकण्यासाठी मोठी गर्दी झालेली आहे. सिद्धी गोरेला न्यायाधीशांपुढे बोलावण्यात आलेलं आहे. आज कोर्ट आरोपींना शिक्षा सुनावणार आहे. न्यायालय बिद्रेच्या मारेकऱ्यांना आज शिक्षा सुनावणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया. दोन हजार सोळा मध्ये अश्विनी बिद्रेंची हत्या करण्यात आली होती. शरीराचे तुकडे तुकडे करून वसईच्या खाडीमध्ये फेकण्यात आले होते. तर चार ऑक्टोबर दोन हजार सोळाला मुंबई हायकोर्टात या संदर्भातली याचिका दाखल झाली. तत्कालीन पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरवर हत्येचा आरोप करण्यात आला. सात डिसेंबर दोन हजार सतराला नोकरीवर असतानाच अभय कुरुंदकरला बेड्या ठोकण्यात आल्या. दोन हजार अठरा मध्ये खुनाची नोंद करण्यात आली. कुरुंदकरसह साथीदार सात वर्षांपासून कोठडीत होते.